राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेश सरचिटणीस प्रशांत पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रामाणिक आणि एकनिष्ठ कार्यकर्ते होते. पक्षाला तळागाळात पोहोचवण्याचं काम प्रशांत पाटील यांनी केलं असून पक्षासाठी रात्रंदिवस झटणारा कार्यकर्ता पक्षातून गेला असल्यामुळे पक्षाला खूप मोठा धक्का बसलाय. प्रशांत पाटील यांच्यासारखा सच्चा कार्यकर्त्याच्या निधनामुळे पक्षाची खूप मोठी हानी झाली आहे. प्रशांत पाटील यांनी पक्षासाठी दिलेलं योगदान कधीच विसरता येणार नाही. पक्षाच्या प्रत्येक कार्यक्रमात ते पुढे असायचे. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, असे भावनिक उद्गार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संस्थापक तथा नेते शरदचंद्र पवार यांनी उरण येथे केलं. तसंच सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
इथे यावं लागलं तर मोठ्याच कारणाकरता. त्यांनी आयुष्यात विचारही केला नव्हता, त्यांचं जाण्याचं वयही नव्हतं. पण सगळ्या गोष्टी काही तुमच्या माझ्या हातात असत नाही आणि न सहन होणार घडलं. आज प्रशांत पाटील आपल्यामध्ये नाही. साधारण जीवनामध्ये विचारासाठी काम करणारे कार्यकर्ते, नेते मर्यादित असतात आणि या सगळ्या परिसरामध्ये गेले अनेक वर्ष लोकांच्यासाठी कष्ट करण्याची भूमिका प्रशांत पाटलांनी केली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जर विचार केला तर हा या पक्षाला आणि सरकारांना मोठा आघात आहे. पक्षाच्यासाठी अहोरात्र कष्ट करण्याची तयारी ही प्रशांत पाटलांची नेहमीच असते आणि पूर्ण वेळ स्वतःचा संघटनेसाठी, लोकांच्यासाठी, सहकाऱ्यांच्यासाठी देण्याचं काम प्रशांत पाटलांनी सातत्याने केलं. पण मगाशी मी सांगितल्याप्रमाणे काही गोष्टी तुमच्या माझ्या कुणाच्या हातात असत नाही आणि नेमकं तेच घडलं.
कुटुंबाच्यावर तर आघात झाला, पण त्यांच्याबद्दल आस्था असलेल्या त्यांच्या हजारो कार्यकर्त्यांच्या हितचिंतकांवर सुद्धा हा मोठा आघात आहे. पक्षावर सुद्धा आमच्या हा मोठा आघात आहे. आज ते निघून गेले, आम्हा लोकांची जबाबदारी वाढली. त्यांच्या गैरहजेरीमध्ये ज्या वर्गाच्यासाठी कष्ट करण्याची भूमिका त्यांनी सातत्याने केली, त्या वर्गाच्या सुखदुःखाशी अधिक लक्ष देणं, सतत जागरूक राहणं हीच खऱ्या अर्थानं प्रशांत पाटलांना श्रद्धांजली. मी काय अधिक बोलू इच्छित नाही. या सगळ्या दुःखात आपण सगळेच आहात, पण शेवटी या प्रसंगावर सुद्धा मात करण्याची हिंमत आपल्याला दाखवावीच लागेल आणि ती आपण कशी दाखवताय याच्यात आपल्या सगळ्यांची परीक्षा आहे. एवढंच मी या ठिकाणी सांगतो. त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. कुटुंबियांना हा धक्का सहन करणं आपण किती सांगितलं तर ती काही सोपी गोष्ट नाही. आपल्या सगळ्यांच्या सदिच्छा कुटुंबियांच्या पाठीशी कायम राहतील एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त.